लाडक्या गणरायाचं राज्याच्या प्रत्येक घरात आगमन झालंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार SunilTatkare यांच्या निवासस्थानी देखील बाप्पा विराजमान झालेत. तटकरे कुटुंबाने एकत्रितपणाने गणरायाचं स्वागत केलेलं आहे, आरती केलेली आहे आणि यावेळी राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनि-, अनिकेत तटकरे यांच्यासह नातेवाईक उपस्थित होते. राज्यातील जनतेला निरोगी, निरोगी आयुष्य मिळो तसेच महिलांना सक्षम होण्याची शक्ती प्राप्त हो असं गाऱ्हाणं तटकरे कुटुंबाने बाप्पाला घातलंय.
दरवर्षीप्रमाणे गणरायाचं आगमन आपल्या सगळ्यांच्याच निवासस्थानी झालेलं आहे आणि आम्हाला मनापासूनचा एक आनंद आहे, एक वेगळ्या पद्धतीचं समाधान लाभत असतं, एक उत्साह वेगळा असतो ज्यावेळेला बाप्पा आपल्या निवासस्थानी येत असतात. आणि पुढचे दहा अकरा दिवस आपल्या सगळ्यांचेच या उत्सवामध्ये जाणार आहेत आणि आपल्या घरातीलच एक व्यक्ती जी नेहमीच आपल्यावर, आपल्या डोक्यावर ज्याचा हात असतो, आशीर्वाद असतो, अशी व्यक्ती आपल्या घरी आल्याचा एक आभास त्या निमित्ताने होत असतो. त्याच्यामुळे बाप्पा हा नेहमीच आपल्याला अतिशय जिव्हाळ्याचा आणि घरातल्या व्यक्तीसारखाच वाटत असतो. आज त्याचं आगमन झालंय.
श्री गणरायाच्या आगमनाने संबंध गणेश भक्तांच्या मध्ये एक वेगळ्या पैकी ऊर्जा, मंगलमय वातावरणामध्ये प्रत्येकजण गणेशाची आराधना त्या ठिकाणी करतो आहे. मी सुद्धा माझ्या कुटुंबाच्या सह गणरायाची स्थापना घरामध्ये अतिशय भक्तिभावाने त्या ठिकाणी केली. गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना की उभ्या महाराष्ट्राला, साऱ्या देशाला, देशातील नागरिकांना, राज्यातील नागरिकांना निरामय सुखप्रद आयुष्य त्या ठिकाणी लागावं, बहिराच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण यावेत आणि माझ्या तमाम माता भगिनी ज्या आज अतिशय भक्तिभावाने ही सारी प्रार्थना करतात त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण चिरकाल टिकावेत.